श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तुम्हालाही वाटतं का लोकांनी मलाही खूप चांगलं म्हणावं, मी सुद्धा लोकांना आवडली पाहिजे, माझासुद्धा मान सन्मान ठेवला पाहिजे, माझ्यासोबत लोक चांगलीच वागली पाहिजेत, माझ्या मागं पुढं सगळ्या लोकांनी म्हणजे बऱ्याच लोकांनी केलं पाहिजे, अशा ज्या आपल्या अपेक्षा असतात, तुम्हाला सुद्धा वाटतं का आपल्या बाबतीत सुद्धा हे घडावं? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. मी काही गोष्टी तुम्हाला अशा सांगणार आहेत की कितीही माणूस कसाही असू द्या, तो तुमच्यासोबत चांगलाच वागणार. कितीही तो तुम्हाला वाईट बोलत असेल किंवा तुमच्यासोबत वाईट वागत असेल ना, मी सांगितलेल्या या गोष्टी तुम्ही थोडंसं हे नियम पाळा, बघा कसलाही कोणीही असू द्या, तुमच्या मागे पुढे नक्की करणार. लोकांना आपल्यासोबत ठेवायचं असेल तर त्यासाठी शिक्षण, नोकरी, पैसा किंवा श्रीमंती लागत नाही, तर त्यासाठी लागतो आपला स्वभाव. तो जर गोड नम्र असेल तर कोणताही माणूस लगेच तुमच्या प्रेमात पडणार किंवा त्याला लगेच तुमचा स्वभाव पटणार. त्यासाठी खूप काही करावं लागत नाही. तुम्हाला यासाठी काय करावं लागणार आहे तर सगळ्यात पहिल्यांदा लोकांना समजून घ्यावं लागणार आहे, तरच तुमचं नातं लोकांच्या बरोबर मजबूत होईल. तुम्ही जर लोकांना कधीच समजून नाही ना घेतलं, प्रत्येक वेळी राग, तिरस्कार, अनादर केला ना, तर तुमच्यासुद्धा वाटेला तेच येणार आहे. आता उदाहरण घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला एक आपलं ताजं उदाहरण देते. आपलं यूट्यूब चॅनेल. बऱ्याच ताईंना यूट्यूबच्या खाली म्हणजे कमेंट येत असतात, मलाही यायच्या, थोड्याफार यायच्या, पण ना मी तो गुण माझ्यात आणला. मी ते जेव्हापासून तसं करायला लागले ना तेव्हापासून मला आत्तापर्यंत ना अशा कमेंट्सच दिसल्या नाहीत की जे माझ्या विरोधात बोलतायत किंवा मला असं काहीतरी म्हणतायत, असं मला त्या कमेंट्स दिसल्या नाहीत. आणि सांगायचं म्हणजे मला त्या कमेंटसुद्धा डिलीट कराव्या लागत नाही. नाहीतर पहिल्या मी म्हणजे जास्त नाही, एक चार पाच कमेंट डिलीट केलेल्या, पण आता बऱ्याच ताई अशा आहेत की त्यांना पण ह्या कमेंट्सला सामोरं जावं लागतं. तर काय करायचं, मी स्वतः काय केलेलं, मला जर अशी कोणी काही कमेंट टाकली, मलाही राग यायचा, मलाही त्रास व्हायचा, असं वाटायचं अरे आम्ही एवढी मेहनत करतो आणि ह्यांना काय जाते फुकटचं बोलायला. मीही चिडायची आणि मी चिडून काहीतरी त्या कमेंटला रिप्लाय द्यायची, मग समोरून मला परत तसा काहीतरी वेगळा रिप्लाय यायचा. मग मी काय केलं, मी स्वतः शांत राहायचं ठरवलं. आणि ना अशी जरी मला एखादी कमेंट आली ना तर मी त्यावर ना लगे रिप्लाय काय देते, हा ठीक आहे, कदाचित माझी चुकी झाली असेल, तुमचं म्हण मत बरोबर आहे. म्हणजे एवढं संयमानं मी उत्तर देते. आणि मला आता रागसुद्धा येत नाही मला कोणी काही बोललं तर. मी सरळ म्हणते हा ठीक आहे, माझं चुकलं, तुमचं बरोबर आहे, माझ्या ही गोष्ट लक्षात नाही आली, मी नेक्स्ट टाईम काळजी घेईन. आपण ज्या वेळेला असं आदरपूर्वक समोरच्यासोबत बोलतो, विन म्हणजे नम्रतेनं बोलतो, त्यावेळेला काय होतं, समोरच्याला ना कुठेतरी थोडीफार लाज वाटायलाच लागते. हा मी अनुभव घेतलेला आहे. फक्त यूट्यूबच्याच कमेंट्स नाही, दुसऱ्या म्हणजे आता दुसरेही व्यवसाय असतात किंवा रोजच्या व्यावहारिक जीवनातसुद्धा मी हीच गोष्ट गोष्टीचा अवलंब केलेला आहे. जर कोणी आपल्याला रागावून बोलत असेल, चिडून बोलत असेल, तर ना आपल्याला कळतंय की आत्ता आपली चूक नाही आहे, पण हे आपण समोरच्याला नाही पटवून देऊ शकत. आणि जर आपण पटवून द्यायला गेलो तर अजूनच जास्त तो चिडचिड होता आणि आपली पण चिडचिड होते आणि भांडणं होतात आणि यात जास्तीत जास्त वाद होत जातात. त्यामुळं सगळेच टेन्शनमध्ये. त्यापेक्षा काय करायचं, ठीक आहे आत्ता आपल्याला सांगायचं आहे बाबा नाही आहे मी बरोबर आहे आणि तू चुकीचं आहे, पण आत्ता लगेच समोरच्याला नाही सांगू शकत, आपण समोरच्याची मतं लगेच नाही बदलू शकत. मग यावेळेला काय करायचं, आपण स्वतःला बदलायचं. मग मी सरळ सा मी स्वतः हा अनुभव घेते, मी सरळ सांगते हां ठीक आहे तुमचं बरोबर आहे, कदाचित माझं चुकलं, माझी विचार करण्याची पद्धत चुकीची असेल, ठीक आहे मी मी नेक्स्ट टाईम काळजी घेईन. ज्यावेळेला तुम्ही असं शांत म्हणजे शांत स्वरूपात आवाजात असं म्हणता, तुमच्या बोलण्यात एक नम्रता असते, त्यावेळेला ना समोरचा तुमच्याबरोबर कितीही वाद घालणारा असेल किंवा भांडणारा असेल तो ना लगेच शांत होतो आणि त्याच्या लक्षात येतं नाही म्हणजे कदाचित समोरच्याचं सुद्धा बरोबर असेल, कदाचित मी चुकलो असेल. आपला स्वभाव कसा असतो, ठीक आहे आपल्याला लगेच ना दुसऱ्याचे दोष काढून म्हणजे दाखवायचे असतात किंवा दुसरा किती चुकलाय हे पटकन सांगायचं असतं आणि बरोबर का नाही हे समोरच्याला नाही पटत. आता आपलंच उदाहरण घ्या ना, आपल्याला जर कोणी पटकन सांगितलं तू कसा चुकीचा आहेस, तुझ्यात काही वाईट गुण आहेत, तर आपल्याला किती राग येतो, म्हणजे असं खूप राग येतो, असं वाटतं ह्याचं काय करून काय नको. ह्यामुळं काय होतं, शब्दाला शब्द वाढतातच. आता जर एखाद्याला आपण म्हटलं नाही तू वाईटच आहे, तू काही नेहमी असाच करतो, तू मला मदत करतच नाही, तर तो नेक्स्ट टाईम तुमच्याकडे येणारच नाही. तुम्ही एखाद्याला जर मदत नाही केली, आता यूट्यूबच्या क्षेत्रात जरी असेल, एखादा जर तुम्हाला कमेंट टाकतंय, त्यानं जर एखादी निगेटिव्ह कमेंट टाकली आणि तुम्ही जर त्याला बोलला नाही तू नेहमी मला निगेटिव्हच कमेंट करतो, तू असंच करतो तसंच करतो, तर नेक्स्ट टाईमसुद्धा तो तुम्हाला तसल्याच कमेंट करणार. तुम्ही त्याच्याशी आदरपूर्वक बोला, पुढची एक वेळ अशी येईल टाकू द्या, एक टाकेल कमेंट, दोन टाकेल, तीन टाकेल, ज्या ज्या वेळेला कमेंट टाकेल त्यावेळेला तुम्ही आदरपूर्वक आणि नम्रतेनंच त्याच्याशी बोलायचं आहे, संयमानंच बोलायचं आहे, अजिबात चिडून बोलायचं नाही आहे. एक दिवस अशी वेळ येईल की तो तुम्हाला अशा निगेटिव्ह कमेंट करणार नाही आणि जरी केल्या असल्या ना तरी तो स्वतःहून डिलीट करेल, कारण मला हा अनुभव आलेला आहे. आणि रोजच्या जीवनात पण हेच वा आपण क करायचं, जरी कोणी आपल्याला काही बोललं ना तर आपणच स्वतः सॉरी बोलायचं किंवा आपण थोडंसं एक पाऊल मागं यायचं आणि एक पाऊल मागं आल्यामुळं आपल्याला काहीसुद्धा कुठेसुद्धा कमीपणा भेटत नाही किंवा जग इकडचं तिकडं काही होत नाही.
थोडंसं आपण नमतापणा घेतला ना काही होत नाही, उलट ना आपला स्ट्रेस कमी होतो, आपल्याला शांतता मिळते आणि जो काही त्रास होणार होत असतो ना भांडू भांडणं करून तो सगळ्यात कमी होतो. तुम्ही हा प्रयोग करायचा असेल ना तर करा. काही नाही, शांत राहायचं, जेवढं होता होईल ना तेवढं शांत शांत राहून शांततेत उत्तर द्यायचं. ठीक आहे, एखादा चुकतोय ना तर त्याला प्रेमानं समजून सांगायचं, नाही हे हिथं असं नको, असं कर, हे असं केलं ना तर खूप छान होईल. असं आता बघा लहान मुलांना आपण असं सा सांगतो की आपल्या मुलांना की तू अभ्यास कर, चल पटकन अभ्यास कर, नाहीतर तुला मारच देईन, तुला दाखवतेच बरोबर, तू जर अभ्यास नाही केला. असं ज्यावेळेला चिडून बोलतो त्यावेळी मुलं कशी आपल्याबरोबर रागातच बघतात आणि रागारागानं ते अभ्यास करत असतात, करायचं म्हणून करतात आणि ते आपली पण चिडचिड होत असते. हेच जर आपण सांगितलं नाही तू छानपैकी अभ्यास कर, व्यवस्थित अभ्यास केलास, सगळा अभ्यास पूर्ण झाला तर मी तुला एक छानसं चॉकलेट देईन किंवा आपण बाहेर कुठेतरी फिरायला जायचं, लगेच मुलं खुश होऊन ना एका तासाचा अभ्यास ना अर्ध्या तासात व्यवस्थित मन लावून करतात. अगदी तसंच आहे. जर तुम्ही हां तुमच्या आजूबाजूला माणसं आहेत किंवा तुमच्या घरातील माणसं आहेत कुठल्याही, किंवा तुम्ही एखादा नोकरी व्यवसाय करताय, तुम्हाला असं वाटतंय की समोरचा माणूस चुकतोय तर त्याला रागात उत्तर देऊ नका, फक्त त्याला सांगा समजावून, अरे हिथं असं चुकतंय, हे तू असं करू नकोस, असं केलंस ना तर खूप छान होईल आणि तुझ्या फायद्याचं आहे, असं तुम्ही त्याला सांगा. बघा किती फरक पडेल. आपलंच घ्या ना उदाहरण, आपण ज्यावेळेला एवढं जेवण बनवतो म्हणजे किती त्या पाग मेहनत असते आणि एखाद्या दिवशी आपण खूप छान पदार्थ बनवतो आणि आपल्याला अशी अपेक्षा असते की आपल्या घरच्यांनी ना आज आपली प्रशंसा करावी, म्हणावं खूप छान पदार्थ झाला आहे, आणि ना त्या दिवशी नेमके घरातले काहीच बोलत नाहीत की छान झालं आहे किंवा काय, त्यावेळी आपल्या मनाला किती लागतं, किती वाईट वाटतं. पण जर हे जर ते बोलले, आपली अपेक्षा नसताना की नाही खूप छान झालं आहे, किती छान तू बनवलेस, तर आपल्याला किती ऊर भरून येतो, काय करून काय नको. आणि नेक्स्ट टाईम आपल्याला अजून नवीन नवीन काहीतरी करण्याचं होतं. ज्यावेळेला आपण एखादे मग तुम्ही तुमचे व्हिडिओ जरी आता यूट्यूबचंच तुम्हाला देते, तुम्हाला जर व्हिडिओ बनवायचे आहेत ना तर तुम्ही ना असे छान छान व्हिडिओ बनवा, म्हणजे लोकांना त्या व्हिडिओतून लोकांचा फायदा कसा होईल हे सांगण्याचा प्रयत्न करा. तो व्हिडिओ लोकांच्या किती उपयोगात येणार आहे हे सांगण्यापेक्षा त्यांच्यातून तुम्हाला जास्तीत जास्त काय शिकायला मिळेल ना हे बघा. आणि जर तुम्हाला तुम्ही एखाद्या यूट्यूबरांचे व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला आवडत असतील ना तर खरंच त्यांना कमेंट द्या आणि सांगा की खरंच तुम्ही एखादी ताई नुकतीच सुरुवात करत असेल, तिला वाटत असेल की नाही म्हणजे मी म्हणजे तिच्या बोलण्यात कॉन्फिडन्स नसेल तर तुम्ही ना तिला कमेंट करून सांगा, नाही ताई छान बोलताय, अजून थोडा प्रयत्न करा, कारण तुमचा आवाज खूप छान आहे, असं ज्यावेळेला म्हणाल ना त्यावेळेला त्या ताईला एवढं असं धीर येईल ना, ती अजून जोमाने चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल. असं ना तुम्ही आजूबाजूची आपली परिस्थिती असते ना तिथे सुद्धा हे छोटे छोटे प्रयोग करायला सुरुवात करा, तुम्हाला एक अनुभव येईल. कारण मी ना असे बरेच प्रयोग करत असते, मला एवढे छान अनुभव आलेत ना. आणि आता राग हा कसलाच येत नाही, समोरच्या माणसावर कसलंच रागू वाटत नाही. उलट असं वाटतं जाऊ दे, मी एखाद्यानं जरी मला माझी चूक सांगितली ना तरी मी ती लगेच ॲक्सेप्ट करते, अजिबात मी चिडत नाही. आणि जरी दुसऱ्याची चूक दाखवायची म्हटली तर मी चूक नाही दाखवत, फक्त त्यांना सांगते की इथं फक्त एवढं असं करा, अजून छान होईल. मग समोरच्याला असं वा समोरच्याला वाटतच नाही की मी त्यांना चूक चूक दाखवल्या, उलट त्याला कौतुक वाटतं की बाबा ह्यांनी काहीतरी माझं कौतुक केलं आहे. आता बऱ्याच ताईंना कोणाकोणाला मी कमेंट करते, कोणाकोणाला नाही करत, कारण प्रत्येक वेळी कमेंट करणं पॉसिबल नसतं. पण ना प्रत्येकीचं ज्या ज्यावेळी त्या माझ्याशी फोनवर बोलल्यात ना मी त्यांचं कौतुकच करत असते. का तर प्रत्येकीच्यात काही ना काहीतरी चांगला गुण आहे आणि तो ज्यावेळेला आपण त्यांना सांगू ना त्यावेळेला त्यांना एक शंभर पटीने अधिक म्हणजे ह्यांना काम करणार आहेत. त्यामुळं ना ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायला शिका. आपण नेहमी काय करतो, दुसऱ्यांना बदलायला जातो. हे बघा, ठीक आहे, दुसरा समोरचा कितीही रागीट असू द्या, कितीही आपला द्वेष करणारा असू द्या, आपण त्याला नाही बदलू शकत. आपण जर बदलायचं असेल ना तर आपण स्वतःला बदलायचं. ज्यावेळेला आपण स्वतःतला बदल स्वीकारतो, स्वतःला माफ करतो, स्वतः बदलतो, त्यावेळेला समोरचा सुद्धा बदलतो आणि त्याला बदलावंच लागतं. जर मी जर कोणाशी भांडलेच नाही, मी जर शांततेचंच उत्तर दिलं तर समोरचाही माझा तेवढाच रिस्पेक्ट करणार आणि तेवढंच शांततेत माझ्याशी बोलणार. हेच जर मी त्याच्याशी नेहमी भांडत बसले, नेहमी रागानं द्वेषा द्वेषाने बोलत बसले तर समोरचाही माझ्यासोबत तसाच बोलणार. त्यामुळे आता तुम्ही ठरवायचं आहे की आपण लोकांशी कसं वागायचं. जसं तुम्ही वागाल तसंच तुमच्याकडे येणार आहे. त्यामुळे प्रत्येकाशी ना तुम्ही प्रेमाने वागायला सुरुवात करा, तुम्हाला तेवढंच दुप्पट तुमच्याकडे प्रेम परत येणार आहे.